कसं आहे, विषय जास्त तापला की त्याला लई फाटे फुटतात. एकदा का त्याचा कणखा पडला की मग ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. असंच काहीसं कोल्हापुरात घडले. सतेज पाटलांनी जास्त धावपळ केली नाही ना जास्त समीकरणं जुळवली. थेट उमेदवारीची माळ शाहू महाराजांच्या गळ्यात टाकली आणि महाविकास आघाडीकडून विषय संपवला. विषय उरलाय कोणाचा तर महायुतीचा. शाहू महाराजांच्या विरोधात कोण असणार असा सवाल केल्यावरती ती नावं चर्चेत असतात. एक तर सध्याचे खासदार संजय मंडलिक, दुसरं नाव धनंजय महाडिक आणि तिसरं नाव Samarjeetsinh Ghatge. तसं पाहिलं तर या रेसमध्ये हसन मुश्रीफांचंही नाव होतं, पण त्यांना दिल्लीमध्ये जाण्याचा काडी मात्र रस नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात समाधानी असलेले हसन मुश्रीफ महायुती जो उमेदवार सांगेल त्याला पाठिंबा देतील. त्यामुळे मुश्रीफांच्या नावाने उगाच विषय वाढवण्यापेक्षा आपण थेट खोडावर घाव घालू, म्हणजेच महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करू. तर नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. विषयाच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. विषयाची सुरुवात नक्कीच 2009च्या लोकसभेपासून होते. 2009च्या लोकसभा निवडणुकीत संभाजीराजेंना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली, तर विरोधात शिवसेनेच्या तिकिटावर विजय देवणे उभे होते, तर सदाशिवराव मंडलिक हे अपक्ष म्हणून मैदानात उतरले. इथं नौख्या संभाजीराजेंविरोधात राजकारणाचा दांडगा अनुभव असलेले सदाशिवराव मंडलिक मैदानात होते. या निवडणुकीत संभाजीराजेंचा पराभव झाला. स्वकीयांनी संभाजीराजेंचा पराभव केला अशा चर्चा कोल्हापुरात सुरू झाल्या. स्वकीय कोण तर धनंजय महाडिक. त्यावेळी राष्ट्रवादीकडून धनंजय महाडिकांना उमेदवारी मिळणार होती, पण मिळाली संभाजीराजेंना. यामुळे मनात नसूनही महाडिकांना संभाजीराजेंचा प्रचार करावा लागला. महाडिक हे जरी संभाजीराजेंच्या व्यासपीठावरती उपस्थित असले तरी त्यांची सर्व यंत्रणा सदाशिवराव मंडलिकांच्या मागे होती असं म्हटलं गेलं. आता त्यावेळेच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी शरद पवारांनी शाहू महाराजांना मैदानात उतरवल्याचा आरोप सदाशिवराव मंडलिकांचे चिरंजीव आणि सध्याचे खासदार संजय मंडलिकांनी केला. आता शाहू महाराजांचा विषय याच्यासाठी निघतोय कारण कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात काँग्रेसच्या तिकिटावर शाहू महाराज उतरणार हे फायनल झाले. तशी पाहिली तर ही जागा ठाकरे गटाची, कारण सध्याचे खासदार शिवसेनेचे, पण शिवसेनेच्या तिकिटावर लढण्यास शाहू महाराज तयार नसल्याने त्यांनी काँग्रेसच्या तिकिटाचा पर्याय निवडला. शेवटी यामागे सतेज पाटलांची मेहनत होती हेही विसरून चालणार नाही. आता शाहू महाराज मैदानात उतरल्यामुळे शिवसेना राष्ट्रवादीचा जेवढा काही कॅडर आहे तो महाराजांच्या गादीचा सन्मान ठेवून मतदान करणार असा अंदाज सध्या तरी बांधला गेलाय. मात्र निवडणुकीच्या तोंडावर शाहू महाराजांनी मतदारसंघात सुरू केलेला प्रचार, समोर महाडिक, मंडलिक, मुश्रीफ, घाटगे अशा नेत्यांची तगडी ताकद, शिवसेना राष्ट्रवादीचा विभागलेला मतदार, यामुळे शाहू महाराजांची जिंकून येण्याची शक्यता किती आहे हे समजून घेण्यासाठी आधी कोल्हापूर लोकसभेतलं विधानसभेचं गणित कोणाच्या बाजूने आहे त्यावर नजर टाकावी लागेल. चंदगडचे आमदार आहेत राजेश पाटील, हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत म्हणजेच महायुतीसोबत आहेत. इथे गेल्या 5 वर्षात राष्ट्रवादी सोडली तर शिवाजी पाटलांच्या रूपाने भाजपने पाय पसरवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. इथले भाजपचे नेते संग्राम कुपेकरांनी उघडपणे महायुतीमध्ये असलेल्या संजय मंडलिकांनाच विरोध केलाय. इथं शिवसेनेचा म्हणावा तितका कॅडर नाही. दुसरा मतदारसंघ येतो राधानगरी विधानसभा मतदारसंघ. इथे शिंदे गटाचे आमदार प्रकाश आंबेडकर आहेत, तर राष्ट्रवादीची तगडी ताकद या मतदारसंघात आहे, पण ती ताकद शरद पवारांच्या बाजूने की अजित पवारांच्या बाजूने हे मात्र अजून ठरलं नाही.
तसं पाहायला गेलं तर प्रकाश आंबेडकरांचा संपूर्ण गट हा महायुतीच्या बाजूनेच आहे, त्यामुळे चंदगड सोबतच राधानगरी विधानसभेत महायुतीचं पारडं जड आहे. कागलचे आमदार आहेत अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ. इथे व्यक्ती केंद्रित राजकारण चालतं, म्हणजेच हसन मुश्रीफांचा वेगळा गट इथं आहे आणि समरजित घाटगेंचाही वेगळा गट इथंच आहे. आता महायुतीच्या नात्याने हे दोन्ही गट एकमेकांसोबत आल्याने याही विधानसभा मतदारसंघात महायुतीची पॉवर जास्त आहे. पुढचे तीन विधानसभा मतदारसंघ म्हणजेच कोल्हापूर दक्षिण, करवीर आणि कोल्हापूर उत्तर यामध्ये अनुक्रमे ऋतुराज पाटील, PN Patil Sadolikar आणि जयश्री जाधव आमदार आहेत. या तीन मतदारसंघामध्ये काँग्रेसची परिणामी सतेज पाटलांची चांगली ताकद आहे. काँग्रेससमोर हेच एकमेव चॅलेंज आहे की येणाऱ्या लोकसभेत या तीन मतदारसंघात होईल तितकं मतदान आपल्या पारड्यात पाडून घ्यायचं. इतर तिन्ही मतदारसंघामध्ये शाहू महाराजांच्या चेहऱ्यावर मतदान मिळवण्याचं टार्गेट महाविकास आघाडीसमोर आहे. आपण थोड्या वेळासाठी असं समजलं की शाहू महाराजांचं कोल्हापूर लोकसभेत फिरणं एकदम कमी आहे, तर त्याला उत्तर असं असेल की त्यांचे चिरंजीव संभाजीराजे छत्रपती यांचा राबता कार्यकर्त्यांमध्ये आहे. छत्रपतींच्या गादीचा वारसा पुढे चालवणारे शाहू महाराज मैदानात उतरतील तर गादीचा आदर राखूनही अनेक ठिकाणाहून शाहू महाराजांना मतदान मिळू शकतं, ही गोष्ट ही इथं विसरून चालणार नाही. आता विरोधकांची किती ताकद कोल्हापूर लोकसभेत आहे त्यावरही सविस्तर समजून घेऊ. पहिलंच नाव येतं ते म्हणजे धनंजय महाडिक. महाडिक सध्या राज्यसभेचे खासदार आहेत. इथे एक गोष्ट पकडून चला की लोकसभेच्या मैदानात महाडिक उतरणार नाहीत, मात्र त्यांनी आतापर्यंत कोल्हापुरात उभारलेली संघटना मजबूत आहे. महाडिकांच्या चेहऱ्यावर पडणारं मतदान हे 1.5 लाखांच्या घरात आहे. मुळात कोल्हापुरात उमेदवार कुणीही असो, लढाई होते ती धनंजय महाडिक विरुद्ध सतेज पाटील. आता याच धनंजय महाडिकांवर कोल्हापूर लोकसभेची जागा जिंकून आणण्याची जबाबदारी भाजपने दिली आहे. युवा शक्तीच्या माध्यमातून तरुणांचे संघटन उभा करणं असो की पत्नी अरुंधती यांनी सुरू केलेल्या भगीरथी संस्थेच्या माध्यमातून तयार झालेलं महिलांचं संघटन असो, महाडिकांनी आपलं नेटवर्क स्ट्रॉंग केलंय. त्यामुळे जिंकण्यासाठी धनंजय महाडिकांची मतं आपल्याकडे वळवण्याचं चॅलेंज शाहू महाराजांसमोर असणार आहे. आपल्या विषयातलं दुसरं नाव म्हणजे संजय मंडलिक. सलग 4 टर्म खासदार राहिलेले सदाशिवराव मंडलिक यांचे चिरंजीव म्हणजे सध्याचे खासदार संजय मंडलिक. या निवडणुकीत पुन्हा संधी मिळेल की नाही हे मात्र अजून सांगता येणार नाही. मात्र कोल्हापुरात मंडलिकांचा साधारण 1.5 ते 2 लाखांचा मतदार आहे. पक्ष कुठलाही असो, मंडलिकांचे ते मतदान दुसरीकडे जात नाही. 1998 साली ते जिल्हा परिषदेच्या आरोग्य समितीचे अध्यक्ष राहिले. 2003 मध्ये कोल्हापूर जिल्हा सरकारी बोर्डाचे अध्यक्ष राहिले. 2012 मध्ये कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष. 2014च्या लोकसभा निवडणुकीत सेनेच्या संजय मंडलिकांचा राष्ट्रवादीच्या धनंजय महाडिकांकडून पराभव झाला. मात्र त्या पराभवाचा बदला 2019च्या लोकसभेत घेतला. संजय मंडलिकांनी धनंजय महाडिकांचा पराभव केला. आता वेळ 2024ची आहे. सलग 2 टर्म एकमेकांच्या विरोधात लढलेले नेते सध्या एकाच युतीत आहेत. तसं पाहिलं तर दोघांचेही व्यक्तिगत कोणतेच हेवेदावे नाहीत. त्यामुळे संजय मंडलिकांना पुन्हा तिकीट मिळालं तर महाडिकांची संपूर्ण ताकद मंडलिकांच्या पाठीशी असणार आता तिसरं नाव म्हणजे समरजित घाटगे यांचं. आधी फक्त कागल विधानसभेसाठी जय्यत तयारी करणाऱ्या समरजित सिंह घाटगे यांचं नाव अचानक कोल्हापूर लोकसभेसाठी चर्चेत आलंय. त्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीकडून शाहू महाराजांना मिळालेली उमेदवारी. कोल्हापुरात राजे विरुद्ध राजे अशी लढाई लढवावी लागेल अशा चर्चांना उधाण आलं होतं आणि तशी तयारीही भाजप करताना दिसत होतं. संजय मंडलिकांचं तिकीट गेल्यात जमा असल्याच्या बातम्यांनीही मधल्या काळात जोर धरला होता. संजय मंडलिकांचं पुनर्वसन करण्याच्या शब्दावर ही जागा भाजपकडून समरजित घाटगेंना जाऊ शकते असं वरिष्ठ पत्रकारांचं म्हणणं आहे. जर शिंदेनी या जागेवर दावा केला तर समरजित घाटगे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करून शाहू महाराजांच्या विरोधात मैदानात उतरतील, इथपर्यंत चर्चा झाल्याची समजतंय. पण इथं भाजपकडून एका गोष्टीचा विचार सुरू आहे, तो म्हणजे इथल्या उमेदवार भाजपच्या तिकिटावर लढण्याचा. कोल्हापूर लोकसभेचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर काँग्रेस राष्ट्रवादीकडे हा मतदारसंघ राहिलाय. 2019 मध्ये पहिल्यांदाच शिवसेनेने इथं खातं उघडलंय. अशात भाजप ही कोल्हापुरात आपलं खातं उघडण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे शिंदेना दुसरी जागा देऊन समरजित घाटगेंना आपल्या तिकिटावर मैदानात उतरवायचं, महाडिक मंडलिक मुश्रीफांच्या ताकदीचा वापर करून घ्यायचा असा प्लॅन ही भाजपकडे तयार असल्याचं म्हटलं जाते. अशात कोल्हापूरची जागा भाजपला किंबहुना समरजित घाटगेंना मिळाली तर आम्ही सर्वजण दिवसरात्र मेहनत करून त्यांना निवडून आणू असा शब्दही धनंजय महाडिकांनी दिलाय. त्यातल्या त्यात समरजित घाटगे यांना मैदानात उतरवलं तर समोर उभे असलेल्या शाहू महाराजांच्या विरोधात प्रचार करण्याची ताकदही महायुतीकडे येऊ शकते. पण हे तेव्हा शक्य होईल जेव्हा संजय मंडलिक स्वतःच्या पदावरून बाजूला जाऊन महायुतीसाठी या जागेवर कॉम्प्रोमाइज करायला तयार होतील. राहिला प्रश्न हसन मुश्रीफांचा, तर हसन मुश्रीफ ही काही हलकं नाव नाही. कागलपट्ट्यात मुश्रीफांचा स्वतःचा एक गट आहे. अनेक सहकारी संस्था झेडपीच्या माध्यमातून मुश्रीफ गावागावात पोहोचलेत. कोल्हापूर लोकसभेतल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये हसन मुश्रीफांची वेगळी अशी ओळख आहे. जाता जाता राजू शेट्टींनाही विसरून चालणार नाही, कारण ऊस दरवाढ आंदोलनाच्या माध्यमातून शेट्टी कोल्हापुरातल्या अनेक गावात पोहोचलेत. ऊस उत्पादन करणाऱ्या अनेक शेतकऱ्यांचा पाठिंबा राजू शेट्टींना असल्याची सध्याची परिस्थिती आहे. राजू शेट्टींना महाविकास आघाडीकडून हातकणंगलेची जागा सोडली जाईल हे फायनल झाल्यात जमा आहे. आता एवढ्या सगळ्या स्पष्टीकरणाचा मतितार्थ काढायचा झाल्यास शाहू महाराजांच्या बाजूने सतेज पाटील, राजू शेट्टी, संभाजीराजे छत्रपती आणि महाविकास आघाडीमधील उरल्या सुरल्या शिवसैनिक आणि राष्ट्रवादीच्या कॅडरची ताकद असेल तर शाहू महाराजांच्या विरोधात भलेही मग ते संजय मंडलिक असो की समरजितसिंह घाटगे असो, धनंजय महाडिक, महादेवराव महाडिक, सदाशिवराव मंडलिक, हसन मुश्रीफ यांचं पाठबळ असणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर कोल्हापुरात कोण गुलाल उधळणार हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.